जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सिया आणि शोरू. एक महिना दोन महिना झालं की आम्हाला यावंच लागते दवाखान्यात, कारण थंडी खूप वाढलेली आहे इकडं आणि सर्वांना म्हणजे दोन्ही पण मुलांना म्हणजे सर्दी सर्दी आणि ताप झालेला आहे. त्यांना दोघांना पण घेऊन आलेलो आहे मी. तुमच्या इकडं कडे पण आहे का थंडी, नक्की सांगा. आमच्याकडे खूप थंडी आहे जास्त, म्हणून सर्वांना सर्दी ताप होत आहे. हा लहान मुलांचा दवाखाना आहे, सर्व लहान मुलं तसे. हाय हाय बोल, हाय बोल. तर बघा, हा लहान मुलांचा दवाखाना आहे. लहान मुलांचे मस्त बघा खेळण्यासाठी स्टिकर ओळखण्यासाठी. बघा मंकी. हे बघा माझी सिया, सियाला सर्दी आहे, ताप आहे. याला
माझी तब्येत खराब आहे.
याला तर सर्दी ताप असून काही फायदा नाही, म्हणजे काही वाटत नाही सर्दी ताप आहे म्हणून.
पप्पा कधी येते मम्मी?
किती तब्येत खराब असली तरीही खेळतच राहते तो. आणि लहान मुलांचं तसंच असते, तब्येत किती खराब असली तरी ते हे नाही होत, शांत बसत नाही, झोपत नाही आपल्यासारखं.
लो डेट
इथे पप्पा बाहेर गेले ते. लहान मुलं एवढे रडत आहे अंदर. हे पोरगं किती चेहऱ्यात मोजत आहे तो, किती चेहरे ठेवल्या इथं, त्याची गिनती चालू आहे, शोरू करत आहे. शोरू बेबी रडत आहे, शोरू शोरू बेबी रडत आहे. पाय बरं कुठं आहे तर बेबी, कुठं आहे पाय बरं.
नहीं है.
माझ्या सियाला रात्री खूप ताप होती म्हणून आज दवाखान्यात आणलं. मुलांवर लक्ष द्यायला लागतं, ताप असली तरी लवकर दवाखान्यात आणावं लागते. आपण सहन करू शकतो, मुलं नाही करत नाही. यांचं बघा काय चाललं आहे. कुठं पण खेळणंच पाहिजे. कुठं आला शोरू, कुठं आला तू? आणि ह्या जागेवर ना गेलेले आहे सिया आणि शोरू अंदर. पप्पा घेऊन गेले त्यांना दोघांना, ते मला आवरतच नाही. बघा लहान मुलांचा आवाज येत आहे का? लहान मुलं रडत आहे. पोरगं ना थांबतच नाही तिथं. हे अजून गेला, हे बघा अजून आला, अजून आला, अजून आला. जा दीदीला घेऊन ये, दीदीला घेऊन ये जा. इथं ठेवलं होतं घसरगुंडी, इथं आपल्या भाषेत घसरगुंडी इथं ठेवली होती. मुलांना पार ओढताड ओढताड करून करून इकडे तिकडे नेत होते, म्हणून त्यांनी उचलूनच ठेवून दिली. नाहीतर इथं मस्त मुलं खेळत होते आल्यावर. सर्वात जास्त तर फायदा माझ्या शोरूच घेत होता, काढूनच ठेवून दिली त्यांनी. आणि मस्त खूप मस्त दवाखाना आहे हा. आम्ही हमेशा इथेच येतो मुलांना घेऊन आणि बरे पण होतात. हमेशा इथं आणलं आणतो आम्ही, कारण की हा हा दवाखाना त्यांना मानला दोघांना पण. एकाच टकीत चांगले होऊन जातात, कितीही सर्दी ताप खोकला असो. दवाई पण छान देतात आणि दा दवाखाना पण मस्त आहे. हे बघा, हे पोरगं ना अंदर थांबतच नाही.
त्याचा दवाखाना झाला. ह्याला म्हटलं वजन कसं केलं तर हूं हूं म्हणते. सियाचं चालू आहे आता. सिया आणि पप्पा आहे अंदर. चल ए बी सी डी म्हणून दाखव.
A
हां, B C D
B C T T T.
D D. छीच्या समोर काही गाडी चाललीच नाही. झाला सियाचा पण झाला दवाखाना. चला आता मेडिकलमध्ये. असं अटकव ना, घाल. चल चला, झाला आमचा दवाखाना. मी मेडिकलमध्ये जातो आता. बघा, ब्लड टेस्ट केलं मी आता. माझं थोडं विकनेस पण वाटत होतं मला. मला रोज सकाळी चक्कर येतात माहिती. सकाळी काही खाल्लं तेव्हा बरं वाटतं, नाही तर मग ना असं चक्कर येते मला आणि एकदम घाम फुटते. जीवाची काळजी करा आपली स्वतः. मी असं काही डॉक्टरना सांगितलं तर मग डॉक्टर म्हणत होते की तुम्ही ब्लड टेस्ट करून घ्या आणि रिपोर्ट येणार आहे दोन दिवसांनी. दोन दिवसाच्या नंतर मग रिपोर्ट बघू काय येते.
तू जेव्हा ब्लड देऊ राहिली ना.
बघा, पिंपळाचं झाड गेलं, हे बदामचं झाड, हे लिंबाचं झाड, हे आंब्याचं झाड. हे झाड कायचं आहे माहीत नाही. आंब्याचे झाड खूप आहे इथं. असून नसून काही फायदा नाही, आंबे घेऊ नाही देत. आणि इथे माझे हस्बंड काम करतात. इथे आम्ही अंदर येत असतो टिफिन द्यायला. माझी सिया गाणं म्हणत आहे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. इथे पिंपळाचे झाडं आणि आंब्याचे झाडं जास्त आहे, पण आंबे घेऊ देत नाही. आंबे ते सडून खाली पडले तरी चालेल, पण खाऊ देत नाही, लक्ष ठेवतात. हे बघा, ग्रामपंचायत ग्रामपंचायत जमशेदपूरमधलं हे ग्रामपंचायत आहे. पंचायत सचिवालय, झारखंड सरकार.
मी याच्या अगोदर पण दाखवलं होतं तुम्हाला. इथे स्वयंपाक ह्याच्यावर जास्त करत नाही, गॅसवर. इथे काय म्हणतात त्याला, शेगडी आहे ना. हे बघा, हे आलू बोंडे, हे जे काळेवाले आलू बोंडे आहेत ना, ते चुलीत टाकतात. कोळसा आहे तो कोळसा, आणि पूर्ण स्वयंपाक ते त्यांनीच करतात. बघा तुम्हाला इकडे दिसणार सर्वीकडे फक्त आलू बोंडे, आलू बोंडे, आलू बोंडे. अजून दाखवते तुम्हाला, थांबा, गाडी आली, थांबा. हे बघा, आलू बोंडे दिसले का तुम्हाला? सर्वीकडे तेच आहे. दिवस निघाला तसे हे लोक सुरू करून देतात. ते कोळसा बारीक करतात, त्याच्यात पाणी टाकतात आणि आपण वडा कशा टाकतो मुंगाच्या डाळीच्या वड्या, तसे अशा वड्या वड्या टाकतात बारीक बारीक. आणि तुम्हाला दाखवतो, इथं हापशी आहे ना, हापशीला पहा कसं रंगून ठेवलं या लोकांना. दिसली का हापशी? हो, असंच रंगून ठेवतात हे सगळे. इकडे आलू बोंडेच ठेवतात काढून. आलो मग आम्ही जिथं राहतो त्या हवेलीपाशी. हवेलीपाशी आलं की ऊन सगळे उडून जाते, एवढी थंडी लागते. हे बघा, इथून इकडच्या साईडनं पण बिल्डिंग, इकडच्या साईडनं पण बिल्डिंग. ऊन म्हणजे लागतच नाही आणि थंडी थंडीच आहे पूर्ण इकडे. थंडीनं मुलांची तब्येत खराब होत आहे. आलो बघा हवेलीत, भूताची हवेली. लाईट पण नाही लावत हे लोक. बघा बरं आता कसं उजेड पडला. बंदच करा, बिल येईल. चला मग पोचलो आम्ही घरी आता. आत्ताच आलो आम्ही घरी. आता घरी आल्याच्या नंतर कोणतं काम, थांबा आधी गेट लावून घ्या. आता घरी आलो, आता मुलांना चला मग आलो आता घरी. तिकडूनच खाऊन आलो होतो. आता समोसा खाल्ला म्हणून काय मी दाखवलं नाही. समोसा तर सगळेच खातात म्हणून आम्ही काही दाखवलं नाही. तर आता गरम पाणी करायचं आहे ह्यांच्या दोघांसाठी आणि यांना दवाई द्यायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ फुल वॉच करा, पूर्ण बघा व्हिडिओ. तर बाय मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, पुढील भागात. बाय.